मित्र हो, आज मी तुम्हाला जास्वंदावरील मिलीबग या याच्यावरचे नियंत्रण कसे करावे व फवारणी कशी करायची याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तेव्हा आपण ती शांतचित्ताने ऐकून घ्यावी आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे आणि म्हणजे माझे पूर्ण व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला पाहता येईल. तेव्हा आपण काही वेळ द न दवडता ही माहिती चालू करूया. या हे एक लि अर् दोनशे पन्नास मिलीलिटर पाणी आहे, म्हणजे पाव लिटर पाणी आहे. त्याच्यामध्ये मी हे पाऊच टाकले, शॅम्पूचे पाऊच. शॅम्पूचे पाऊच याच्यामध्ये टाकून याची आपल्याला फवारणी करायची आहे. हे फवारणी केल्यानंतर हा जो मिलीबग आहे हा पूर्णतया नष्ट होईल आणि जर काही थोड्या प्रमाणात दिसून आला तर आपल्याला आपल्याला ते पुन्हा तीन दिवसानंतर पुन्हा टाकता येईल. जर आपल्याला काही त्याचा प्रादुर्भाव दिसून नाही आला तर आपण ते स्प्रे करणे बंद करायचे. हे बघा, मी हे दोन रुपयाचे पाऊच आहे, शॅम्पूचे पाऊच, हे मी याच्यामध्ये टाकले आणि हे टाकल्यानंतर हे चांगले ढवळून घ्यायचे. ढवळून घेऊन याच्यावर स्प्रे करायचा. एक दोन दिवसामध्ये आपण जर पाहिलं तर याची ती पांढऱ्या रंगाची जी पावडर आहे ती पूर्णपणे नष्ट होईल. तेव्हा ही अतिशय उपयुक्त माहिती आहे. बरेच लोक विचारतात, आमच्या जास्वंदावर मावा पडलेला आहे, पांढऱ्या रंगाचा मिलीबग पडलेला आहे, तेव्हा काय करावे? तेव्हा ही एक सोपी उपाययोजना आहे. जर आपल्याला आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या जर काही अडचणी असल्यास त्या मला कॉमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.